नमस्कार, स्वागत आहे Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया, इम्युनिटी बूस्टर्स. सध्या इम्युनिटी टर्म फारच प्रचलित आहे. पेशंटच येऊन स्वतः सांगतात की माझी किंवा आमच्या मुलांची इम्युनिटी कमी आहे. मराठीत ज्याला आपण म्हणतो व्याधी प्रतिकारक क्षमता. आता नेमकं इम्युनिटी इम्युनिटी म्हणजे तरी काय, ती बूस्ट करायची म्हणजे नेमकं काय करायचं आणि त्यासाठी योग्य उपाय कोणते, याचीच माहिती आपण आज घेणार आहोत. अर्थातच आपल्या चॅनलवर प्रत्येक माहिती शास्त्रशुद्धच असते हे तर तुम्हाला माहितीच आहे, आणि त्याला मी जोड देत असते माझ्या प्रॅक्टिसमधल्या प्रदीर्घ अनुभवाची. चला समजून घेऊया नेमकं इम्युनिटी म्हणजे तरी काय. आधुनिकदृष्ट्या जे इन्फेक्शन्स आहेत म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस किंवा जे कुठले हानिकारक घटक आहेत त्यांच्याशी लढणारी शरीराची जी यंत्रणा किंवा क्षमता असते त्याला म्हणतात प्रतिकारक क्षमता किंवा इम्युनिटी. रिसर्चनुसार अनेक विटॅमिन्स, मिनरल्स किंवा आहारातले जे पोषक घटक आहेत ते यासाठी आवश्यक असतात आणि अँटीऑक्सिडंट्स इम्युनिटी वाढवतात हे सिद्ध झालंय. आता अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय, तर यामध्ये दोन शब्द आहेत, अँटी आणि ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन म्हणजे शरीरात होणारी ज्वलन प्रक्रिया किंवा पेशींची होणारी झीज. अशी झीज झाली की शरीरात फ्री रॅडिकल्स निर्माण होतात. या फ्री रॅडिकल्सना कमी करण्याचं काम अँटीऑक्सिडंट्समुळे होतं, ज्यामुळे शरीराची झीज कमी होते आणि शरीर स्ट्रॉंग व्हायला मदत होते. आता आयुर्वेद हे सर्वांगीण सखोल विचार करणारं शास्त्र आहे, त्यामुळे इम्युनिटी वाढवण्यासाठी फक्त आहारातली काळजी किंवा फक्त औषधच पुरेशी नाहीत. त्यासाठी तीन पातळ्यांवर विचार करायला हवा: आहार, विहार आणि विचार. समतोल आहार हवाच, पण आहारात सगळे घटक असले तरी पचनशक्तीच चांगली नसेल तर आहाराचं रूपांतरण शरीर घटकांमध्ये होऊ शकत नाही. या ट्रान्सफॉर्मेशन पॉवरला आयुर्वेदात म्हटलं आहे अग्नी. हा अग्नी उत्तम असला तर तुम्ही काहीही पचवू शकता आणि आहारातले थोडे घटक कमी जास्त असले तरी जे काही तुम्ही खाताय त्यातून शरीराची गरज पूर्ण करण्याची ताकद अग्नी म्हणजे या ट्रान्सफॉर्मेशन पॉवरमध्ये आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं लक्ष जे दिलं पाहिजे ते अग्नीकडे. भूक नसताना किंवा अपचन, पचनासंदर्भातल्या काहीही समस्या असताना तुम्ही चौरस आहार घेतला, अगदी चारी ठाव जेवण घेतलं, कितीही मल्टीव्हिटॅमिन्सच्या गोळ्या किंवा इंजेक्शन्स घेतले तरी शरीर घटकांमध्ये त्याचं रूपांतरण होणं महत्वाचं आहे आणि हीच इम्युनिटीच्या संदर्भातली मेख आहे. पचनशक्ती स्ट्रॉंग करण्यासाठी तुमच्या वयाला योग्य असा व्यायाम हवाच, जेव्हा भूक लागेल तेव्हा योग्य असा आहार घ्यायला हवा.
दुसरा मुद्दा आहे विहार. व्यायामाचा अभाव, जागरण, अतिरेकी प्रवास, अतिश्रम यामुळेही शरीराची प्रतिकारक शक्ती खालावते. आणि तिसरा मुद्दा आहे विचार. तुमची मनस्थिती खूप महत्वाची आहे. आनंदी मनस्थिती शरीराला अनुकूल असे केमिकल बदल करते, ज्यामुळे इम्युनिटी स्ट्रॉंग होते. त्याच्या बरोबर उलट काम चिंता, तणाव अशा निगेटिव्ह भावनांनी होतं. म्हणून रामदास स्वामी म्हणतात ना, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हे खूप महत्वाचं आहे. तर या तीन बेसिक गोष्टी लक्षात ठेवून आता आपण महत्वाचे पाच इम्युनिटी बूस्टर्स पाहू, जे घरातल्या सगळ्यांनी नियमित घेतले तर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूपच मदत होते. यातला पाचवा नंबर आहे हळदीचा. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं ऍक्टिव्ह प्रिन्सिपल आहे, ज्यामुळे शरीर स्ट्रॉंग होतं. हे फॅट सोल्युबल असल्यामुळे तुम्ही दुधात किंवा फोडणीमध्ये तुपाबरोबर अशी हळद घेऊ शकता. संशोधनात सिद्ध झालंय की कर्क्युमिन अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटीऑक्सिडंट आहे. इंटरनॅशनल जर्नल ऑफ बायोकेमिस्ट्रीच्या एका अभ्यासानुसार कर्क्युमिन इम्युनो मॉड्युलेटरच्या रूपात काम करतं, जे शरीराची जंतूंशी फाईट करण्याची पॉवर वाढवतं. आणखी एक मुद्दा जो बऱ्याच जणांना माहित नसतो की हळदीचं सेवन मेंदूच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे आणि यामुळे स्मरणशक्ती वाढायला फायदा होतो. भारतानं हळदीच्या पेटंटची लढाई आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये कशी जिंकली ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तुम्हाला ही गोष्ट ऐकायला आवडेल का? तर कमेंट्समध्ये तसं नक्की लिहा. आता इम्युनिटी बुस्टर मधला चौथा नंबर आहे तुळशीचा. ही कृष्णप्रिया, देवांना प्रिय असणारी, इतकी गुणकारी आहे आणि त्याचे इतके शास्त्रीय फायदे आहेत की धार्मिक कारणानं का होईना प्रत्येक घरात तुळस असेल याची काळजी आपल्या भारतीय संस्कृतीनंच घेतलेली आहे. आयुर्वेद आणि भारतीय संस्कृती इतके अभिन्न आहेत की बरेचदा आपले सण, प्रथा, परंपरा यांचा आयुर्वेदाशी जो संबंध असतो तो पाहून फार आश्चर्यही वाटतं आणि आपल्या पूर्वजांच्या कल्पकतेचं फार कौतुक वाटतं. तर तुळशीच्या पानांमध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीफंगल गुणधर्म आहेत. तुळशीचा जो अर्क असतो तो immune सिस्टीमला स्ट्रॉंग करतो आणि इन्फेक्शन बरोबर लढण्यासाठी तुम्हाला मदत करतो हे सिद्ध झालंय. तुम्ही सकाळी उपाशीपोटी दहा ते बारा तुळशीची पानं चावून खाऊ शकता किंवा लहान मुलांना तुळशीच्या पानाचा रस मधाबरोबर देऊ शकता. ज्यांना वारंवार कफ, सर्दी, खोकला होतो अशा व्यक्तींनी दूध किंवा दुधाचा कुठलाही पदार्थ घेताना त्यामध्ये तुळशीची पानं अवश्य टाकावी, त्यामुळे कफजन्य विकार होत नाहीत. विशेषतः पावसाळा, हिवाळा या काळातली ही फार उपयुक्त वनस्पती आहे.
तिसऱ्या नंबरवर आहे सुंठ. आयुर्वेदात सुंठीला म्हटलंय महौषध किंवा विश्वभेषज, म्हणजे काय, जगातलं सर्वोत्तम औषध याचा असा याचा गौरव केलेला आहे, किंवा महान औषध. कारण वात, पित्त, कफ या तीनही दोषांना संतुलित करणारं सुंठ हे फार सुंदर औषध आहे. बरेचदा काय होतं की आपल्या परिचयाची औषधं असल्यामुळे त्याचा महिमा फारसा लक्षात घेतला जात नाही. म्हणतात ना, अतिपरिचयात अवज्ञा, तसा प्रकार सुंठीच्या बाबतीत होतो. प्रत्येकाच्या घरात सुंठ आहे, पण त्याचे गुण सगळ्यांना माहीत नसतात. फार सुंदर औषध आहे खरं म्हणजे. तुम्ही रोज दुधामध्ये उकळून सुंठ घेऊ शकता किंवा सुंठ, गूळ, हळद आणि तूप यांची गोळी करून रोज खाऊ शकता. इन्फेक्शन्स दूर करण्यासाठी सुंठ एकदम बेस्ट. यामध्ये जे जिंजरॉल नावाचं तत्व आहे ते इन्फेक्शन पासून तुम्हाला वाचवण्यासाठी मदत करतं. तेही अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहे त्याच्यामध्ये, हे सिद्ध झालेलं आहे. अगदी देवांचा जन्म सुद्धा आपण सुंठवड्याचा प्रसाद खाऊन साजरा करतो. ही पण आपल्या आरोग्य रक्षणासाठी केलेली एक युक्तीच आहे. सुंठीविषयी बोलण्यासारखं खूप आहे, पण आज आपण इम्युनिटी बूस्टर म्हणून त्याचे थोडे उपयोग पाहत आहोत. सुंठीविषयीचा सविस्तर व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल का? तर कमेंट्समध्ये तसं नक्की लिहा. आता दुसऱ्या नंबरवर आहे गुळवेल किंवा गुडुची. आयुर्वेदात याला म्हटलं आहे अमृता, अमृता समान गुणकारी. जेव्हा इन्फेक्शन्स होतात किंवा तुम्ही आजारी पडता तेव्हा नेमकं काय होतं? खरं तर प्रत्येक जण त्याच हवेत श्वास घेतो, तरी पण ज्यांची इम्युनिटी कमी आहे तेच लोक आजारी का पडतात? म्हणजे फक्त बाहेरच जे इन्फेक्शन आहे तेच दोषी नाही, तर तुमच्या शरीरातलं वातावरण त्यासाठी पोषक असल्यामुळे हे जंतू प्रतिकार शक्तीवर अटॅक करतात आणि तुम्ही आजारी पडता. म्हणून वातावरणातल्या बाह्य जंतूंवर फारसं लक्ष न देता शरीरातल्या वातावरणाकडे द्यायला हवं. ज्या शरीरात चिकटपणा आहे, आमदोष आहे, टॉक्झिन्स आहेत, तिथे इन्फेक्शन्स रुजणार आणि आजार निर्माण होण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण तिथे असतं. म्हणून शरीरातला आमदोष किंवा टॉक्झिन्स कमी करणारी औषधं आयुर्वेदानुसार इम्युनिटी बूस्टर म्हणून उत्तम काम करतात. आणि असंच एक औषध आहे गुळवेल. चवीनं कडू, दिसायला साधी, कुठेही उगवणारी, पण गुणानं सर्वोत्तम असणारी गुळवेल सगळ्यांच्या परसबागेत असायला हवी. परसबागेत कुठली औषधं असायलाच हवीत हा व्हिडिओ आपण बनवलेला आहेच, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. गुळवेलीमध्ये खूप स्ट्रॉंग अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज आहेत. त्याचबरोबर गुळवेल स्ट्रेस कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे, ज्यामुळे तुमची इम्युनिटी वाढायला मदत होते. ताप, सर्दी खोकला, पित्तविकार, त्वचा विकार यासाठीचं हे अतिशय उत्तम औषध आहे.
इम्युनिटी बुस्टर म्हणून तुम्हाला गुळवेल घ्यायची असेल तर गुळवेलीच्या खोडाचा साधारण दीड ते दोन इंची तुकडा ठेचून दुधात उकळून तुम्ही घेऊ शकता किंवा गुळवेलीची पावडर मिळते तीही घेऊ शकता. आता नंबर वन इम्युनिटी बुस्टर, एक सेकंद हा व्हिडिओ पॉज करा आणि गेस करा की हे औषध कुठलं असेल. कमेंट्समध्ये लिहा. बहुतेकांनी बरोबर ओळखलंच असेल, कारण सगळ्या डॉक्टर्सचं अतिशय लाडकं औषध म्हणजे आवळा. याच्याविषयी बोलताना मला तर असं होतं की किती सांगावं, किती बोलावं तरीही कमीच. आणि मला तर नेहमी आश्चर्य याचं वाटतं की संशोधनाची आधुनिक साधनं नसताना आयुर्वेदाच्या ऋषीमुनींनी आवळ्याचा रसायन हा गुण शोधला तरी कसा असेल, जो आता अनेक रिसर्च पेपर्समधून पुन्हा पुन्हा प्रूव्ह होतोय. काय कमाल आहे आयुर्वेदाच्या अनामिक ऋषीमुनींची, ज्यांनी आपल्यासाठी हे ज्ञानाचं भांडार उपलब्ध करून ठेवलंय. हा आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस. आणि तुम्हाला माहिती आहे का की व्हिटॅमिन सीचा इम्युनिटीमध्ये खूप महत्वाचा रोल आहे. तरुण राहण्यासाठी, शरीराची झीज कमी करण्यासाठी, शरीराच्या सगळ्या संस्थांना ताकद देण्यासाठी आवळ्यासारखं औषधच नाही. त्यामध्ये खूप अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी मायक्रोबियल गुणधर्म आहेत, त्यामुळे त्वचा, केस, डोळे सगळ्या विकारांमध्ये फायदा होतो, हे असंख्य वेळा सिद्ध झालेलं आहे. रोज फक्त एक आवळा खाल्ला तरी इम्युनिटी खूप स्ट्रॉंग राहते आणि सगळ्या इन्फेक्शन्स पासून तुमचा बचाव होतो. आवळा कसा खायचा, कारण तो हवा तेव्हा उपलब्ध होत नाही ना. त्यासाठीच तर आयुर्वेदाच्या सगळ्या ऋषींनी च्यवनप्राश नावाचं रसायन औषध बनवलं, त्याचा अनुभव घेतला आणि ते आपल्याला उपलब्ध करून दिलं. तुम्ही रोज आवळा चूर्ण घेऊ शकता, त्रिफळा चूर्ण घेऊ शकता किंवा सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे एक चमचा च्यवनप्राश रोज खाणं. सगळ्या प्रेक्षकांना माहिती असेल की मी गेल्या अनेक वर्षांपासून स्वतः च्यवनप्राश बनवते आणि त्याचे रिझल्ट्स अमेझिंग आहेत. या चॅनलमुळे Arham Ayurvedचा हा आपला च्यवनप्राश कुठे कुठे पोहोचलाय आणि त्याचे इतके सुंदर फीडबॅक आम्हाला मिळतात की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुमच्यापैकी सुद्धा अनेक प्रेक्षक असे असतीलच की ज्यांनी आपला हा च्यवनप्राश घेतला, वापरून त्याचा अनुभव पाहिला, तर तुमचे फीडबॅक कमेंट्समध्ये नक्की लिहा, ज्यामुळे आम्हाला पण आणि इतर प्रेक्षकांनाही प्रोत्साहन मिळेल. केस म्हणा, त्वचा म्हणा, स्मरणशक्ती, प्रतिकारशक्ती सगळ्यांसाठी उत्तम औषध.
आणि याच्यात फक्त आवळाच नाही तर आपण आत्ता जी जी औषधं पाहिली ना, जसं हळद आहे, सुंठ आहे, गुळवेल आहे, अश्वगंधा, मिरी, पिंपळी, जवळजवळ चाळीस औषधं यामध्ये आहेत. तूप आहे, मध आहे. आणि हे बनवण्याची प्रोसेस खूप कठीण आहे पण खूप इफेक्टिव्ह औषध आहे. म्हणून माझा सगळ्यांना आग्रह असतो की प्रत्येकाच्या घरात च्यवनप्राश असायलाच हवा. अर्थात तो वैद्यांनीच बनवलेला असावा आणि आबालवृद्ध सगळ्यांनी रोज खायला हवा. तुम्हाला आपला अर्हमचा च्यवनप्राश ऑर्डर करायचा असेल तर तुमच्याकडे हा नंबर आहेच, त्यावर लगेच ऑर्डर करा, कारण सध्या आपण एक कॉम्बो ऑफर त्याच्यावर देतो आहोत. च्यवनप्राशवर अमृतधारा हे औषध आपण फ्री देतो आहोत. पावसाळ्यासाठीचं हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. सर्दी, खोकला, कफाचे विकार यासाठी एकदम सुंदर. हे अमृतधारा सुद्धा फार सिंपल पण फार सुंदर औषध आहे. त्यावर सुद्धा आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. पण तुम्हाला हा जर कॉम्बो ऑर्डर करायचा असेल तर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, कारण ही ऑर्डर थोडेच दिवस आहे ऑफर. तर ही झाली आपली पाच इम्युनिटी बूस्टर्स, हळद, तुळस, सुंठ, गुळवेल आणि आवळा. आता याला जोडूनच आजचा प्रश्न घेते. बरेच पेशंट्स मला खूपदा विचारतात की आम्हाला डायबिटीस आहे, मग आम्ही च्यवनप्राश खाऊ शकतो का? तर हे बघा, च्यवनप्राशमध्ये साखर आहे, पण तुमची ब्लड शुगर लेवल किती आहे, तुमचं H B A one C किती आहे, तुमची जीवनशैली कशी आहे, पचनशक्ती कशी आहे आणि तुमची कोणती औषधं चालू आहेत, हे सगळे मुद्दे विचारात घेऊन च्यवनप्राश खाल्ला तर चालेल. जे प्री डायबेटिक आहेत, शुगर कंट्रोलमध्ये आहे, व्यायाम चालू आहे आणि इतर पथ्य पण चालू आहेत, त्यांनी च्यवनप्राश खाल्ला तर चालेल. शक्यतो त्यांनी जेवणाच्या आधी अर्धा ते एक चमचा च्यवनप्राश खावा आणि नंतर जेवण करावं, म्हणजे ब्लड शुगर लेवल्स खूप शूट होणार नाहीत. तरीही च्यवनप्राश चालू केल्यानंतर मध्ये मध्ये ब्लड शुगर लेवल्स चेक करा आणि आवश्यकता असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. असेच तुमचेही काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. प्रश्नांबरोबर तुमचं नाव लिहायला मात्र विसरू नका. आजची आपली माहिती आवडली असेलच, त्याचा उपयोग तुम्हाला नक्की होईल आणि तुमची इम्युनिटी नक्की स्ट्रॉंग होईल याची मला खात्री आहे. सगळ्यांनीच इतरांचीही इम्युनिटी वाढावी म्हणून जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ पाठवा, ज्यामुळे खराखुरा आयुर्वेद सगळ्यांपर्यंत पोहोचेल, त्याचा उपयोग अधिकाधिक जणांना होईल, कारण हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की करा. दोन लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होण्याचा टप्पा हा व्हिडिओ पब्लिश होईपर्यंत आपण पार केलेला असेल याची मला खात्री आहे. तर त्यासाठी आधीच सगळ्या सबस्क्रायबर्सचे मनापासून धन्यवाद. तुमचं प्रोत्साहन, तुमचा पाठिंबा असाच राहू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.